नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चालू असलेलं सेवागिरी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित पुसेगावकरांचं भव्य असं मैदान. मित्रांनो, या मैदानामध्ये एक प्रेक्षणीय गाडी आली होती, एक प्रेक्षणीय पैरा जुळला होता, तो म्हणजे द्वारलीकरांचा हरण्या आणि लखन. मित्रांनो, सगळ्यांना वाटत होतं की ही गाडी एक नंबर करणार, कारण गाडी खूप जबरदस्त पळते, या अगोदरही पळाली आहे. मित्रांनो, पुसेगावसाठी ही गाडी सज्ज झाली होती, परंतु गट क्रमांक पंधरामध्ये या गाडीला निकाल मिळाला नाही, गाडी फॉल झाली. आता गाडी फॉल कशी झाली ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, गट क्रमांक पंधरामध्ये ही गाडी तास क्रमांक चारवर लागली होती आणि गाडी फॉल होऊन पाचव्या तासात गेली. सुट्टीला गाडी फॉल झाली, गडबड झाली थोडीशी. तर ती गडबड अशी झाली मित्रांनो, झेंडा पडण्या अगोदर एक सेकंदा अगोदर लखन हातातून सुटला. म्हणजे लखन सुट्टीला उभा होता त्यावेळेस थोडीशी चुळबुळ केली, एक झेप टाकली आणि लखननं झेप टाकली तेवढ्यात झेंडा पडला. आणि मग सुट्टी मेकर जे होते लखनचे, त्यांनी लखन सोडून दिला, कारण लखननं झेप मारली आणि झेंडा पडला या दोन गोष्टीमध्ये थोड्याशा मिली सेकंदाचं काहीतरी अंतर होतं. अगोदर लखननं झेप मारली आणि झेंडा पडला, त्यामुळे मग लखनच्या सुट्टी मेकरचं लक्ष झेंड्याकडे होतं आणि त्यांना वाटलं लखन आता व्यवस्थित सुटला आहे. पण द्वारलीच्या हरण्याचे जे सुट्टी मेकर होते त्यांच्याकडनं काय झालं की त्यांना वाटलं लखन सुटला हातातून, तो सुटून गेलाय, सुट्टी करण्या अगोदरच सुटून गेलाय. त्यामुळे त्यांनी हरण्या थोडासा हातात धरला, त्यांना वाटलं आपल्याला गाडी धरून ठेवायची, त्यांनी हातात धरला हरण्या आणि बाकीच्या गाड्या सुटल्या होत्या, झेंडा पडलेला होता, त्यामुळे मग हरण्याही सोडला त्यांनी. आणि त्यावेळेस लखननं दोन झेप पुढं टाकल्या होत्या आणि गाडी पूर्णपणे उलटी फिरली होती, म्हणजे आडवी झाली होती, उभी गाडी होती आडवी झाली होती, कारण लखननं दोन झेप मारल्या होत्या आणि हरण्या जागेवरच होता. तेवढ्यात मग लखन लखन सुटला होता आणि हरण्याही सुटला. मग गाडी शेजारच्या तासात गेली, कारण गाडी आडवी झाली होती. गाडी शेजारच्या तासात गेली आणि पाच क्रमांकाच्या तासामध्ये गाडी पळाली. पाचव्या तासातून गाडी पळाली आणि गाडी फॉल झाली. मित्रांनो, गाडी खूप जबरदस्त पळाली, पण सुट्टा निकाल घेतला, पण गाडी फॉल झाली. सर्वांना वाटत होतं गाडी एक नंबर करेल.